टायगर बघू दे, खाऊ नको नखपालीस. इकडे दाखव दोन्ही. अरे तसं नसते करावं, इकडे ये. तसं नाही बाबा, चांगलं नसतंय ते. इकडं इकडे ये ना, पुढे ये. हा, हे कर, मला दाखव. बो नखपालीस लावलेलं दाखव ना.
दोन्ही हात असे कर.
दोन दोन्ही हात दा असे कर ना, ठेव ना दोन्ही हात. आ आपल्याला यूट्यूबला टाकायचं आहे रे, त्यांना बी बघू दे ना.
तुझा अंगठा तुटलेला दाखव रे लहान लेकरायला, मग फॅन मध्ये हात घालीत नाही तर.
अंग अंगठा तुटलेला, हां अंगठा तुटलेला दाखव ना. इकडे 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 ना, अंगठा तुटलेला दाखव दाखव. हां छान लावलं सर नखपालीस, बघू दे. हां त्या हाताचा दाखव आता.
आणि अंगठा आणि अंगठा कसा केला?
दाखव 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 दाखव. लय हुशार बाळ आहे. थांबा, तुम्हाला आता टायगर दाखवित आहे. हा अंगठा बघा त्या, दाखव ह्या बी हाताला. हा छान लावलंस की रे. ह्या तुटलेल्या अंगठ्याला बी लावलंस. दाखव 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 अंगठा.
येडा आहे त्याचा नका काढू व्हिडिओ.
ये.
त्या मल्हारचा काढा, ते मल्हार चांगला बोलतोय.
थांब थांब,
पण लढत आहे ते जास्त.
मल्हार लय भारी बोलतोय त्याचा काढ.
हा आता सांग. ए तुम्ही थांबा, आता ते सांगतंय. टायगर तुझा अंगठा कस काय तुटला ते सांग बरं. आणि तू तुटले तुटलेल्या अंगठ्याला बी नखपालीस लावलंस ना.
खाऊन
हम्म सांग बरं,
छान छान टायगर शाबास.
सांग ना टायगर.
नाही हो, त्याला काय आज आणायचं नाही त्याला त्याला मित्राला सांग सगळं.
काय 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 झालं होतं सांग.
मित्रांनो बघा ना, माझा अंगठा कसा झालेला आहे, सांग मित्राला.
कसं कसं काय अंगठा तुझा तुटला होता ते कशानं तुटलाय सांग.
मित्रांनो बघा, माझा अंगठा तुटलाय असा.
हां कशानं तुटला दाखव, कसं तुटलं.
असं मोठा मोठा पंखा होता, मग लागलं तर मी असं पंखा आणि आणि काढायला जातो तर गेला, इथं पाय गुतला, मग काढला.
कागद घातलास पंख्यात, मग हात घातलास आणि काढलास तर अंगठा तुटला.
ते आदत
दाखव एकदा अंगठा दाखव आता, बस दाखव. ते ते तुटलेला अंगठा दाखव ना,
ते
दाखव ना तुटलेला अंगठा.
नाही हो, त्याचा काढूच नका.
हा चल दाखव एकदा अंगठा दाखव, मग बंद करून टाकू. इकडे
मग तुला सुपर मार्केटला नेणार नाही का?
हा इकडे इथं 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 येऊन दाखव जरा.
सुपर मार्केट बघा, हे सुपर मार्केट छोटा, त्याचा अंगठा पण छोटा सुपर मार्केट सारखा. बघा हे टाक्या मारल्या, टाक्या
ह्या अशा अवकिळपणानंच बघा ह्याच्या ह्यानं अंगठा तोडून घेतलाय.
बघा, हे अंगठा ह्याच्या अहो तर पाण्यात
फॅनमध्ये घातला होता अंगठा आणि आता त्या अंग तुटलेल्या अंगठ्याला नखपालीस लावायला.
नखपालीस लावलाय बघा. हे बघा, खोटं वाटतंय तर.